कोल्हापूरमध्ये धरण परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळे राधानगरी धरणाचे 3 दरवाजे उघडण्यात आले. त्यातून सध्या ५,७८४ क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग झालाय. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच स्वयंचलित द्वार क्रमांक 3 आणि 6 हे दरवाजे उघडलेत. धरणातून भोगावती नदीपात्रात ४,३५६ क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. जिल्हा प्रशासन याबाबतीत सतर्क झालं आहे. मुंबईसह विदर्भात सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी, कल्याण, शहापूर, मुरबाड इथे जोरदार पाऊस झालाय. गडचिरोली जिल्ह्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यामुळे भामरागड तालुक्यातल्या शेकडो गावांचा संपर्क तुटलाय. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केलाय. नागपूरमध्येही सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. तिथे हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. तर भंडारा जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 21 दरवाजे उघडण्यात आले असून यातून 2390 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांमध्येही पावसाची संततधार कायम आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात जगबुडी नदी इशारा पातळीच्या वरून वाहते. आज पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उद्यापर्यंत 4 ते 4.5 मीटरच्या उंच लाटा उसळण्याचा इशारा दिला आहे. अति